माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाहीच आहे, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे.
मित्र हो, आता आपण पाहिलं राज ठाकरे काय म्हणालेत, परत एकदा ऐका.
माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाहीच आहे, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे.
जी राज ठाकरेंची भावना होती की त्यांच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलेलं आहे, त्यातून विठ्ठलावर असीम श्रद्धा असलेल्या एखाद्या भक्तासारखी राज ठाकरे यांची घुसमट या बडव्यांनी केली होती. आणि शेवटी व्हायचं तेच झालं, राज ठाकरे आपल्या विठ्ठलापासून दुरावले आणि त्यांनी आपला वेगळा मार्ग अवलंबला. आता राज ठाकरे यांच्यामध्ये आपला विठ्ठल शोधणाऱ्या मनसैनिकांच्या बाबतीत असंच काहीसं होतंय का? असं झालं तर त्याला जबाबदार कोण आहे? काय आहे नेमका हा सगळा प्रकार? आणि हे मी आपल्याला का सांगतोय, या सगळ्यावरती आपण यथाशक्ती विवेचन करणार आहोत. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आता मी जो आपल्याला व्हिडिओ दाखवला तो व्हिडिओ आहे साधारण आजपासून 19 वर्ष आधीचा किंवा 20 वर्ष आधीचा. 20 वर्षापूर्वी राज ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय त्यांनी का घेतला तर ते पुन्हा एकदा तुम्ही बघा.
माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाहीच आहे, तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे.
आता आपल्याला मी हा व्हिडिओ 3 वेळा दाखवलाय, याचं कारण या व्हिडिओला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा या वक्तव्याला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचं कारण काय, तर याचं कारण ठाकरे हा पॉलिटिकल ब्रँड पहिल्यांदा 20 वर्षापूर्वी दुभंगला, जेव्हा राज ठाकरे बाजूला गेले. राज ठाकरे बाजूला गेल्यानंतर राज ठाकरे यांचं कसं होणार? त्यांना खरंच हे महाराष्ट्रातले राजकीय दिग्गज जगू देतील का, काम करू देतील का? त्यांचा या सगळ्यांसमोर टिकाव लागणार का, निभाव लागणार का? असे अनेक प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांच्या, त्यांना बघणाऱ्या चाहत्यांच्या मनात, त्यांच्या कुटुंबियांच्या मनात होते. पण या सगळ्यावर राज ठाकरे यांनी मात केली. बघा, आत्ता त्यांच्याकडे काहीही नसलं तरी एकेकाळी म्हणजे शिवसेना पक्ष सोडल्यानंतर राज ठाकरे यांनी आपलं नाणं किती खणखणीत आहे हे वाजवून दाखवलेलं आहे. मग ते मुंबई महानगरपालिका असो किंवा विधानसभा असो, हा अजून त्यांना काही लोकसभेमध्ये आपला एखादा सहकारी पाठवता आलेला नाहीये. ती संधी त्यांना 2024 मध्ये आलेली होती, पण राज ठाकरे यांच्या मधला राज तिथे आड आला आणि बहुधा त्यांच्या या स्वप्नाचा विचका झाला. आता या राज ठाकरेंच्या बाबतीत काय घडतंय तर जे 2005 साली राज ठाकरेंच्या बाबतीत त्यांच्या विठ्ठलाच्या अवतीभोवतीच्या बडव्यांनी केलं तसंच काहीसं होतंय का? याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे, मुंबईमध्ये नुकतंच एक या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा, मनसेच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक लावण्यात आली होती आणि त्या बैठकीमध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आता ही धक्कादायक माहिती कोणासाठी धक्कादायक आहे? तर ती राज ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांसाठी धक्कादायक आहे. याचं कारण काय? तर या पक्षामध्ये साधारण 150च्या आसपास पदं रिकामी आहेत. होय, 150च्या आसपास पदं रिकामी आहेत. आता तुम्हाला जो पक्ष काम करताना दिसतोय, खळखट्याक करताना दिसतोय किंवा आंदोलनं करताना दिसतोय, हा जो पक्ष आहे या पक्षातले काही मोजके निस्सीम निष्ठावंत कार्यकर्ते काम करतायत, पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पदं रिकामी आहेत. बरं, हे राज ठाकरेंना जेव्हा कळलं तेव्हा त्यांचाही संताप काहीसा अनावर झाला, पण त्यांनी कसं तरी ते थोडंसं आपल्या संयमावर, आपल्या संतापावर संयमाने एक नियंत्रण मिळवलं आणि त्यांनी बिनीच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की ताबडतोब ही पदं तुम्ही भरली पाहिजे. आता हे आपल्याला सांगण्याचं कारण काय, तर सोमवारी 4 तारखेला वांद्र्याच्या रंगशारदा या सभागृहामध्ये मनसेचा एक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याआधी काल बोरिवलीमध्ये पश्चिम उपनगरामधल्या काही पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. राज ठाकरे तिथे पोहोचले होते, पण ते काही अवघ्या क्षणांसाठी पोहोचले होते. अवघ्या क्षणात ते तिथून निघाले आणि त्यांनी सांगितलं की जे मी 4 तारखेला बोलणार आहे ते मी आता फक्त या इतक्या मर्यादित पदाधिकाऱ्यांसमोर किंवा कार्यकर्त्यांसमोर बोलणं उचित नाहीये, म्हणून मी फक्त तुम्हाला भेटायला आलोय. हा एक नेत्याचा चांगला दृष्टिकोन आहे, हे खरं आहे, पण तिथे असलेले जे काही लोक आहेत ते त्यासाठी आले होते राज ठाकरेंना ऐकायला, पण त्यांना थोडीशी पदरी निराशा पडली. आता राज ठाकरेंच्या पक्षात झालंय काय? तर राज ठाकरेंच्या पक्षामध्ये जरी सत्ता नसली तरी राज ठाकरे यांच्या अवतीभोवती जे काही सरकार राज आहे त्या सरकार राजचा आनंद घेण्यासाठी, त्यामध्ये मशगूल राहण्यासाठी आणि त्यामध्येच स्वतःचा स्वर्ग शोधण्यासाठी काही पदाधिकारी काम करतायत. मी अत्यंत जबाबदारीने सांगतोय, मनसेवर प्रेम करणाऱ्या किंवा राज ठाकरेंवर प्रेम करणाऱ्या काहींना हे आवडणार नाही, पण वस्तुस्थिती मांडणं हे एका चांगल्या पत्रकाराचं आणि एका चांगल्या माध्यम समूहाचं काम आहे, ते करण्याचा मी प्रयत्न करतोय. आता राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी एका महाशयांचा उल्लेख, पत्रकार महाशयांचा उल्लेख बेरोजगार पत्रकार केलेला होता. आपल्याला माहिती आहे ते बेरोजगार पत्रकार रोजगाराला लागले तेच मुळी राज ठाकरेंमुळे.
मी अत्यंत विश्वसनीय माहितीतून सांगतोय. एका मोठ्या समूहामध्ये ते जाऊन संपादक बनले तर त्यामागे राज ठाकरेंची प्रेरणा होती आणि एक अत्यंत भुसभुशीत व्यक्ती, थापाबाजी करण्यामध्ये मशगूल असलेली व्यक्ती राज ठाकरेंनी रातोरात पत्रकारितेच्या दुनियेमध्ये तिचा उगम घडवून आणला. पण त्याच राज ठाकरेंना शेवटी आपण कोणाला मोठं केलंय म्हणजे अफूला आपण सोनचाफा म्हटलंय हे लक्षात आलं आणि त्यांनी त्या व्यक्तीचा उल्लेख बेरोजगार केला. आता राज ठाकरेंवर असा विश्वास ठेवून किंवा राज ठाकरेंनी हात लावला की लोखंडाचं परीस होतं, असे अनेक उदाहरणं मी आपल्याला देऊ शकेन. तर या सगळ्यामध्ये जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे हा कार्यकर्ता मात्र राज ठाकरेंवर फक्त त्या 5 अक्षरांवर प्रेम करत 20 वर्ष आपल्या नशिबात किंवा आपल्या आयुष्यात कधी नवी पहाट होणार आहे हे बघत काम करतोय. आता यातले काही जे आहेत ते राज ठाकरेंची ऍक्टिंग करतायत, पायावर पाय ठेवून बसतायत, माथाडींमध्ये काम करतायत, खंटीची कामं मिळवतायत, सिक्युरिटीचे कॉन्ट्रॅक्ट मिळवतायत, इतर अनेक नैतिक अनैतिक उद्योग करतायत आणि पक्षाकडे दुर्लक्ष करतायत. हे एका बाजूला आहे. दुसऱ्या बाजूला राज ठाकरे बोललं की ते ईश्वराचं दुसरं नाव समजत काही कार्यकर्ते प्रचंड काम करतायत, पोलिसांच्या केसेस घेतायत, आंदोलनाला लाठ्या काठ्या खातायत. या अशा लोकांना आता संधी मिळणार की नाही मिळणार, ही पदं रिकामी का राहिली? या संदर्भामध्ये मी संदीप देशपांडे यांना संपर्क साधला आणि त्यांना मी विचारलं की तुम्ही मुंबईचे अध्यक्ष आहात, हे नेमकं का झालंय? कारण आपण एखाद्या संघटनेबद्दल, नेत्याबद्दल व्हिडिओ करताना किंवा बातमीदारी विवेचन करताना त्या संबंधित नेत्याला, अधिकाऱ्याला विचारलं तर जे काही आहे ते निष्पक्षपणे आपल्या समोर येऊ शकतं. तेव्हा ते असं म्हणाले संदीप देशपांडे की हो, आमच्याकडे काही पदं रिकामी आहेत, पण ती लवकरच भरण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि काही वेगवेगळ्या कारणांमुळे काही लोक सोडून गेले किंवा काही गोष्टी घडल्या तर त्यामुळे ही अडचण आली असावी, पण त्याच्यावरती लवकरच मात केली जाईल असा विश्वास संदीप देशपांडे यांनी व्यक्त केला. पण माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती काय आहे तर गेल्या 2 वर्षामध्ये एक प्रचंड मोठा लोंढा एकनाथ शिंदे यांच्या रेट्यामुळे आलेला होता आणि तो लोंढा काय होता तर जो जाईल त्याला कामं मिळत होती, जो जाईल त्याला भाजपचा आशीर्वाद मिळत होता, शिंदेंचा पाठिंबा मिळत होता आणि शिंदेंचं प्रेमही मिळत होतं. त्या मिळालेल्या प्रेमामुळे संघटनात्मक कामं होत होती की नव्हती हे आता शिंदेंना थोड्या वेळात कळेलच, पण त्या आलेल्या लोकांना मात्र त्यांच्या घरावरची कौलं बदलण्याची संधी मिळालेली होती. मातीची मंगलोरी कौलं गेली, आणि तिथे सोन्याचे आणि चांदीचे पत्रे आले. अशा पद्धतीचं वर्णन आणि वर्तन आपल्याला शिंदेकडे गेलेल्या काही पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत, काही म्हणतोय मी, सगळ्याच नाही, काही पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत बघायला मिळतं. त्यामुळे झालं असं की अनेक पक्षांमध्ये एक पोकळी कार्यकर्ता या प्रवर्गाची निर्माण झालेली आहे. तशी ती मनसेमध्ये सुद्धा निर्माण झाली. पण मनसेमध्ये आणखी एक अडचण जी आहे ती म्हणजे राज ठाकरे यांच्या नंतरची जी नेत्यांची फळी आहे त्या फळीने स्वतः पक्षामध्ये एक गटबाजीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. हा अ चा, हा ब चा, हा क चा, हा ड चा, अ पॉवरफुल आहे म्हणून त्याला कापण्यासाठी ब प्रयत्न करतोय. आता तुम्ही म्हणाल हे तर सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये असतं, तर हो मित्र हो, हे सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये असतं, पण त्याचं प्रमाण वाढलं की त्याची ठाकरेंची शिवसेना होते. म्हणजे आज उद्धव ठाकरे यांना मुंबईमध्ये सहानुभूती आहे. काहींना हे ऐकायला बरं वाटणार नाही, पण वस्तुस्थिती आणि वास्तव यावर काम करणारा पत्रकार म्हणून मी स्वतःला समजतो, काम करतो. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुंबईत सहानुभूती आहे, ती उद्धव ठाकरेंमुळे नाही, ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मुलगा आणि शिवसेना या चार अक्षरांचा खराखुरा निर्माता असलेल्या माणसाचा वारसदार किंवा पक्ष म्हणून उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सहानुभूती आहे. आता याच्यावर उद्धव ठाकरे काय करू शकतील किंवा काय करू शकणार नाहीत हा त्यांचा भाग आहे. पण राज ठाकरेंवर प्रेम करणारी जी काही लोक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा, म्हणजे राज ठाकरे आणि वारकऱ्यांच्या संप्रदायातले मनसैनिक यांच्यामध्ये सुद्धा काही बडवे आलेले आहेत. हे बडवे कोण आहेत हे आपण राज ठाकरेंना सांगण्याची काही गरज आहे का? तर त्याचं उत्तर नाहीये. ते त्यांना सगळं दिसतंय. पण आत्ता ज्याला आपण म्हणतो ना, कडेलोट होण्याची वेळ आलेली आहे, हाय टाइम झालेला आहे. त्यामुळे राज ठाकरे यांचा दंडुका किंवा त्यांचा सोटा जर अशा या बडव्यांवर चालला नाही तर जे 20 वर्षापूर्वी राज ठाकरेंना करावं लागलं ते करण्या इतकी क्षमता ही मनसेतल्या एकाही पदाधिकाऱ्याकडे भले नसेल, पण मग तो पदाधिकारी, तो नेता, तो कार्यकर्ता स्वतःला त्या प्रवाहापासून वेगळं घेऊन जाईल आणि मग जे शिवसेनेचं झालं ठाकरेंच्या तेच मनसेचं होईल ठाकरेंच्या. आता या दोन्ही भावांनी एकत्र येऊन काहीतरी करायचं हे ठरवलेलं आहे, त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत. ते होईल की नाही हे आता या व्हिडिओमध्ये बोलण्यापेक्षा राज ठाकरे यांनी सोमवारच्या आपल्या कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांना काही गोष्टी सांगणं किंवा त्यांच्याकडून त्या तशा करवून घेणं हे खूप गरजेचं आहे. श्वेता परुळकर या मनसेच्या महिला विभागाच्या प्रमुख होत्या. त्या आता पक्षातून बाहेर जाऊन त्याला जवळपास एक तप लोटलं असावं.
त्यांनी लोकसभेची निवडणूकही लढवली होती, पण त्या पक्षातून बाहेर गेल्यानंतर अजूनही पक्षात महिला आघाडी या विभागाचं पद भरण्यात आलेलं नाहीये. आता तिथे काही मंडळी काम करतायत, पण या सगळ्या गोष्टी घडत असताना राज ठाकरेंचा परफ्यूम, त्यांची स्टाईल, त्यांची बसण्याची पद्धत, त्यांची गाडीत बसण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टींचं अनुकरण करणाऱ्या बडव्यांनी मनसैनिकांचा विठ्ठल पळवू नये असं वाटणारी जी काही मंडळी काम करतायत राज्यात आणि राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये, त्या सगळ्यांना सुटकेचा निश्वास टाकता यावा यासाठी आता राज ठाकरे यांनाच आपला तिसरा डोळा उघडावा लागणार आहे. कारण पक्षामध्ये असलेली बजबजपुरी, आता ही जी पदं रिकामी आहेत, आता गेल्या काही दिवसांपूर्वी 7 विभाग अध्यक्षांची पदं भरण्यात आली. पश्चिम उपनगरातली ती काही होती आणि पूर्व उपनगरातली काही होती. मुंबईचा जर आपण विचार केला तर 8 ते 9 विधानसभा मतदारसंघांमध्ये राज ठाकरे किंवा त्यांच्या संघटनेचा एक प्रभाव आहे. पण या 8 ते 9 मतदारसंघांवर किती नगरसेवक निवडून येतील याचं आत्ता उत्तर देणं हे काहीसं धाडसी ठरेल. पण या सगळ्यांसाठी आता कालचा जो बोरिवलीचा कार्यक्रम होता तिथे 2 महत्त्वाचे विषय हाताळण्यात आले होते बाहेरच्या निमंत्रितांना बोलवून. त्यातला एक विषय होता तो म्हणजे पक्षबांधणी आणि दुसरा विषय होता तो म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडिया या एका विषयामध्ये मनसैनिक किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना जितकी आक्रमक आणि आग्रही असते किंवा तिथे जितकी उत्साही असते तितकी ती प्रत्यक्ष रस्त्यावर उत्साही असताना काहीशी कमी पडते. हे दोन्ही विषय कालच्या शिबिरामध्ये बोरिवलीच्या घेण्यात आले होते आणि याच शिबिराच्या अनुषंगाने 4 तारखेला जो कार्यक्रम होणार आहे त्यात याच्यावर राज ठाकरे बोलणार की पक्ष बांधणीच्या संदर्भात बोलणार, कारण राज ठाकरे हे फडणवीस आणि शिंदे यांच्या अर्थशक्तीबरोबर जरी स्पर्धा करू शकत नसले तरी राज ठाकरे यांच्याकडे मनसैनिकांची असलेली जी शक्ती आहे ती अद्भुत आहे. कारण कुठल्याही पद्धतीची सत्ता नसताना एका नेत्याच्या आदेशाखातर प्रशासनाला, पोलिसांना किंवा मराठीच्या विरोधकांना वेठीस धरण्याची ताकद या नेत्याच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आता या नेत्याने फक्त एकच करायचंय की आपला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होऊ द्यायचा नाहीये, कारण जसं शिवसेना प्रमुखांना बडव्यांनी घेरलं होतं, मनसेच्या विठ्ठलाला सुद्धा तशाच बडव्यांनी घेरलंय का, याचं उत्तर राज ठाकरे यांनी जर 4 तारखेच्या आपल्या मेळाव्यामध्ये दिलं, आपल्या ते अगदी जाहीरपणे बोलले नाहीत, कृतीने जरी दिलं तरी मनसैनिक भरून पावेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, जे 20 वर्षापूर्वी शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत घडलंय तेच राज ठाकरे यांच्या बाबतीत घडतंय का? मनसैनिकांचा विठ्ठल बडवे पळवतायत का? आपल्याला जे वाटतंय ते आपण आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा. मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून आपल्या पुढच्या 20 मित्रांना पाठवायला विसरू नका. प्रत्येकाने जर असं काही केलं तर मराठीसाठी प्रयत्न करणारी एक संघटना आणि त्या संघटनेचा एक जबरदस्त आक्रमक नेता येणाऱ्या काळामध्ये राजकीय वर्तुळामध्ये किंवा राजकीय क्षितिजावर आपली स्वतःची मोहर उमटवू शकेल. मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी ते खूपच गरजेचं आहे. तूर्त इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.